नमस्कार शेतकरी बंधूंनो, KRUSHIRAJ MAULI YouTube चॅनलमध्ये आपलं सर स्वागत. मी कृषी अधिकारी राजेंद्र काळे. मित्र, आपण एक आता नवीन विषयाची आज चर्चा करणार आहोत. आता नवीन सगळीकडं फळबागा, इकडं तिकडं फळबागा चालू आहे, तर त्याच्या निमित्ताने एक नवीन पीक जे आलेलं आहे आता फळबागेवर, ड्रॅगन फ्रुट्स, त्या पिकाविषयी थोडी चर्चा करणार आहोत. आज आपण नांदगाव तालुक्यातील
रस्ता.
पिंपरखेड हे गाव आहे. त्या पिंपरखेड गावामध्ये एक प्रगतशील शेतकरी आहे की ज्यांनी फळबाग बऱ्यापैकी केलेली आहे. त्यांच्या बाकीचे सुद्धा क्रॉप आहे, त्यांच्याकडे शेताळ आहे, पॅक हाऊस आहे, मोसंबी, या सर्व त्या फळबागेमध्ये ते नेहमी काम करत असतात. तर आता ते आमच्याकडे आपण प्रत्यक्ष त्या शेतकऱ्याशी चर्चा करूया. तुमचं नाव सांगा. हां.
माझं नाव महेश गरुड, राहणार पिंपरखेड, तालुका नांदगाव, जिल्हा नाशिक.
हां, तर महेश भाऊ सांगा, तुम्ही साधारणतः इथं तुमचे कुठले कुठले क्रॉप आहे आणि सध्या ड्रॅगन फ्रूट तुमचे किती क्षेत्रावर लावलेलं आहे?
सध्या आता आपण 20 गुंठ्यात ड्रॅगन फ्रूटची लागवड केलेली आहे. रेड जम्बो व्हरायटी आहे आपली आणि ट्रॅलिस मेथड केलेली आहे आपण ही. आपल्याला साधारणतः अर्धा एकरासाठी 2.5 लाख रुपये खर्च आलेला आहे यासाठी आणि MIDHमधून आपण हे स्कीमचा लाभ घेतो आहे.
मला सांगा, आता साधारणतः 20 गुंठ्यामध्ये तुम्ही करताय, तर तुम्हाला ही व्हरायटी आहे, त्या तुम्ही व्हरायटी तुम्हाला अवेलेबल कुठून झाले रोप आणि तुमच्या 20 गुंठेला किती रोपं लागले आणि साधारणतः मंडपला खर्च किती आला, साधारणतः रोपाला खर्च किती आला, तुमचे बेड तयार करायला आणि तुमच्या ठिबकला साधारणतः किती खर्च आला 20 गुंठ्यासाठी?
आता 20 गुंठ्यासाठी सुरुवातीला आपल्याला जे स्टील जे आपण ते साधारणतः आपल्याला 1.5 लाखाचं स्टील लागलेलं आहे आणि बाकीचा इतर खर्च वगैरे, मजुरी वगैरे ते असे काही 25-30 हजार रुपये अशी लागलेली आहे. आणि त्याच्यानंतर जे रोपं जे आहे आपण ते येवला तालुक्यातून आणलेले आहे.
हां. हां.
तर ते पण चांगले प्रगतशील शेतकरी होते, त्यांच्याकडूनच आणलेले आहे. आणि ड्रीपचा जो खर्च आहे तो साधारणतः आपल्याला 20 गुंठ्यासाठी 20,000 रुपये आलेला आहे. त्याच्यातून आपण स्कीमसाठी फॉर्म भरलेला आहे परत.
हां, म्हणजे ठिबक सिंचनसाठी प्रधानमंत्री कृषी सिंचन योजना.
हां, ठिबक सिंचन योजनेतून. हां,
ठीक आहे. मला एक सांगा की साधारणतः आता हे ड्रॅगन फ्रूट तुम्ही लावलंय, याचा लाईफ किती किती कालावधीपर्यंत ड्रॅगन फ्रूट, म्हणजे किती वर्ष आयुष्य आहे त्याला असं?
मिनिमम 20 ते 25 वर्ष.
हां, 25 वर्ष.
हां,
तर साधारणतः तुम्ही आता याला तुमचं आता उत्पन्न किती साधारण अपेक्षित असणार आहे याला?
साधारणतः आपल्याला पहिल्या वर्षी उत्पन्न याचं साधारणतः एक 1.5-1 लाखापर्यंत अपेक्षित आहे.
हां.
तर आता साधारणतः आपल्याला 10 महिने झालेले आहेत लागवड करून.
होय.
एका वर्षानंतर एक साधारण 1 ते 1.5 लाखापर्यंत उत्पन्न अपेक्षित आहे आपलं.
हां, ठीक आहे. दुसरा एक महत्त्वाचा विषय की आता तुम्ही सध्या तुम्ही ह्या फळबागेकडं वळाले कसे? ड्रॅगन फ्रूटकडे तुमचं वळण्याचा हेतू काय, कशा कोणत्या उद्देशाने तुम्ही इकडे वळाले?
इथून मागं आम्ही जे आहे ते कांदा वगैरे, मक्का हे पिकं करत होतो.
हॅलो. हॅलो.
पण यातनं काय झालं, कंटिन्यू तेच पिकं घेऊन घेऊन जमिनीचा ऱ्हास होत चालला होता.
हां,
पाहिजे तसं ॲव्हरेज येत नव्हतं.
जेवढं आलं तेवढं टाका ना, जे आहे ॲक्च्युअल, जे
मग त्याच्यातून काहीतरी म्हटलं आता काहीतरी वेगळं करायचं म्हणून मग फळबागेकडे वळालो.
जे ॲक्च्युअल आहे ते, जे काय आलं ते आपल्याला काय, जे वस्तुस्थिती आहे ती टाकायची.
फळबागेत एक चांगलं 1-2 रुपये आपल्याला काहीतरी भेटतील बा या अपेक्षेने आपण या दृष्टीतून आपण इकडं लागवड केली ड्रॅगन फ्रूट.
जी वस्तुस्थिती आली ना, तुम्ही ते वजन केलेलं जे आहे तेच टाकून दे काय.
महेश भाऊ, मला एक सांगा की साधारणतः ड्रॅगन फ्रूटचं साधारणतः आयुर्वेदिक महत्त्व बी बऱ्यापैकी आहे त्याच्यामध्ये जीवनामध्ये आरोग्य महत्त्व बऱ्यापैकी आहे.
हो.
त्याला साधारणतः भाव मार्केटला काय भाव चालू आहे सध्या?
सध्या आता आजचं जर म्हटलं तर साधारणतः 150 रुपयापासून ते 200-250 रुपयापर्यंत मार्केट रेट आहे ड्रॅगन.
आणि तुम्ही मार्केट कुठं, म्हणजे साधारणतः ड्रॅगन फ्रूट्स निघाल्यानंतर साधारणतः जवळचं मार्केट कुठलं आहे की तुम्ही ड्रॅगन फ्रूट्स नेता असं?
आपल्याला जवळचा मार्केट जर म्हटलं तर तसं मग मालेगाव आहे आणि त्याच्यानंतर नाशिक आहे.
हां हां
हे दोन्ही मार्केट ड्रॅगनसाठी चांगले आहेत.
हां, ठीक आहे. तर मित्र, तुम्ही पाहिलं असेल की महेश भाऊनी आता साधारणतः ती आधी नॉर्मल क्रॉप घ्यायचे, म्हणजे कांदा असेल, तुमचं मका असेल, भुईमुग असेल किंवा कपाशी असेल, हे क्रॉप घ्यायचे.
मक्का
परंतु कालावधीनुसार जसा जसा काळ बदलल तसा स्वतःसुद्धा बदलावं लागतं. आज सध्या फ्रूटचा जमाना आहे म्हणून त्यांनी आता ड्रॅगन फ्रूटची लागवड केलेली आहे.
हॅलो.
तर त्यानिमित्ताने या गावातील जे कृषी सहाय्यक आहे जैन साहेब यांचं त्याला कंटिन्यू सहकार्य असतं प्रत्येक गोष्टीमध्ये, प्रत्येक स्कीम राबवण्यामध्ये किंवा विशेष माहिती देण्यासाठी.
किती रक्कम किती भरली? 8 भरले, आता किती राहिले, कसं करणार?
त्याचप्रमाणे या गावातील कृषी पर्यवेक्षक असतील, मंडळ कृषी अधिकारी, त्याचप्रमाणे या तालुक्याचे तालुका कृषी अधिकारी माननीय डबाळे साहेबांचं सुद्धा याला कंटिन्यू मार्गदर्शन असतं.
ठीक आहे, पाठवून देतो मी.
त्याच्या माध्यमातून हे आता तुम्ही पाहिलं असेल या शेतकऱ्याकडं ड्रॅगन फ्रूट लागवड केली आणि महत्त्वाचं म्हणजे याला जेव्हा मार्गदर्शन झालं त्यानंतर त्यांची अशी कल्पना आली की MIDHमध्ये ते परत शेजारी 1 एकर लागवड करायचा त्यांचा
हो हो.
लागवड करायचं आपल्याला.
मानस आहे. त्यामधून आजच्या याला माननीय आपले डबाळे साहेब आभार आहेत, त्यांनी शेतकऱ्यांसाठी थोड्याबद्दल थोडी संदेश द्या.
ज्याप्रमाणे आपण स्वयंस्फूर्तीने असे ड्रॅगन फ्रूट लागवड वगैरे केलेली आहे, त्याचप्रमाणे आपली शासनाची MIDH अंतर्गत योजना आहे, त्या योजनेतून देखील आपण ॲप्लिकेशन करावं.
हां. हं, हं.
त्याचप्रमाणे महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत 100% अनुदानावर फळबाग लागवड आहे.
अच्छा.
जास्तीत जास्त क्षेत्र आपलं जे पारंपरिक पीक आहे त्याऐवजी जास्तीत जास्त क्षेत्र जर आपण फळबागेखाली जर आणलं तर कमी खर्चामध्ये चांगलं उत्पन्न आणि कमी पाण्यामध्ये अधिक उत्पन्न तुम्ही घेऊ शकाल.
फळबाग लागवड. उत्पन्न.
आणि जास्तीत जास्त क्षेत्र आपलं MREGS अंतर्गत आपल्या क्षेत्र याच्यात फळबागेखाली येण्यासाठी आपण आपले गावचे कृषी सहाय्यक या ठिकाणी जैन साहेब आहेत, त्यांच्याकडे आपलं ते जॉब कार्ड, 7/12 8 उतारा आणि तुमच्या ग्रामसभेच्या ठरावाची प्रत याप्रमाणे कागदपत्र त्यांच्याकडे सादर करावे आणि ते पुढील त्या जेणेकरून की आपल्याला आणि त्याचप्रमाणे ज्याप्रमाणे तुम्ही स्वयंस्फूर्तीने हे काम करत आहात त्याप्रमाणे इतर शेतकऱ्यांना देखील आपण ह्याप्रमाणे मार्गदर्शन करावे.
हं, हं. हां. नक्कीच.
आणि अधिक माहितीसाठी आपले कृषी सहाय्यक आहेत, मंडळ कृषी अधिकारी राजेंद्र काळे साहेब आहेत आणि आपल्या तालुका कृषी अधिकारी कार्यालयाला संपर्क साधला तरी तुम्हाला वेळोवेळी योग्य मार्गदर्शन मिळेल.
नक्कीच.
आणि आपलं निश्चित क्षेत्र फळबागेखाली आणावं असं मी आपल्या कृषी विभागाच्या वतीने आपल्याला आवाहन करतो.
नक्कीच नक्कीच.
मित्र, तुम्ही पाहिलं असेल आता साधारणतः डमळे साहेबांनी MRGS लागवड असेल, पांडुरंग फुंडकर अंतर्गत लागवड असेल, ह्या माध्यमातून स्कीमा वेगवेगळ्या आहेत. त्याच्या माध्यमातून सरकार कृषी विभागाच्या तालुका कृषी अधिकारी कार्यालयाच्या मार्फत सर्वांना आवाहन केलं आहे की शेतकऱ्यांनी आता फळबागेकडे वळायची गरज आहे. खऱ्या अर्थाने कॅश क्रॉप केलं तर कॅश क्रॉप करा, कॅश भेटेल. या माध्यमातून थोडं आता मॉडर्न शेतीकडे जायला पाहिजे म्हणून ड्रॅगन फ्रूटची अशी लागवड आहे. तशी सर्व शेतकऱ्यांना आम्ही महाराष्ट्र शासन कृषी विभागाच्या मध्ये आवाहन करतो की आता सर्व जसे जसे शेतकऱ्याचं एरिया असेल, जसं जसं शेताची पोत असेल त्या पद्धतीने फळबागेकडे सर्वांनी वळायला पाहिजे. तरी पुन्हा एकदा विनंती करतो की आज नांदगाव तालुक्यात नाही तर पूर्ण साधारणतः पूर्ण महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांना आम्ही आवाहन करतो की सर्वांनी आता खऱ्या अर्थाने फळबागेकडे लागवडीकडे वळायलाच पाहिजे. आणि खरं अर्थाने क्रॅश क्रॉप जर केले तर आपल्या खरं तर आपल्याला जे पैसे आहे ते पैसे बऱ्यापैकी भेटू शकतो. म्हणून पुन्हा एकदा महेश भाऊचे या ड्रॅगन फ्रूट केल्याबद्दल आम्ही महाराष्ट्र शासन कृषी विभागाबद्दल आभार मानतो. आणि महत्त्वाचं म्हणजे तिने आपल्या डिटेल्स सांगितलं, तुम्हाला लागवडीला खर्च किती, रोपं कुठून आणले, त्याला ठिबकला किती खर्च आहे, एकरी साधारणतः 20 गुंठ्याला खर्च किती आला, त्या माध्यमातून उत्पन्न किती येणार आहे. तसं जर पाहिलं तर बऱ्यापैकी आपल्याला 50%पेक्षा खर्चाच्या पेक्षा 50-60%पेक्षा उत्पन्न आपल्याला चांगलं भेटू शकतो. म्हणून सर्वांना विनंती आहे, कृपया सर्वांनी फळबागेकडे वळावं. नमस्कार.